संजय गांधी निराधार योजनेच्या मानधनात एक हजार रुपयांची वाढ, जालन्यातील दिव्यांगांच्या पाठपुराव्याला यश. जालन्यातील सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी साजरा केला जल्लोष, महायुती सरकारचे मानले आभार. आमदार अर्जुन खोतकर यांनी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करत सन्मान केला आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या मानधनात एक हजार रुपयांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळं जालन्यातील सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचा पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज जल्लोष के साजरा केलाय. यावेळी आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, मेघराज भैया चौधरी आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महायुती सरकारचे आभार मानले. निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना सरकारकडून आधी एक हजार पाचशे रुपये प्रति महिन्याला त्यांच्या आर्थिक सहाय्यतेसाठी दिलं जायचं. निराधार यांना मिळणाऱ्या मानधनात वाढ करण्यात यावी यासाठी जालन्यातील दिव्यांग बांधवांचा सातत्यानं पाठपुरावा केला. दिव्यांग बांधवांच्या पाठपुराव्याला आज अखेर यश आलंय. निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना आता दीड हजार ऐवजी अडीच हजार रुपये मानधन प्रति महिन्याला सरकारकडून मिळणार आहे. आमदार अर्जुन खोतकर यांनी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करत सन्मान केलाय. सरकारच्या या निर्णयाचं जालन्यातील दिव्यांगांनी स्वागत करत जल्लोष साजरा करून महायुती सरकारचे आभार व्यक्त केले. यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शिवसेना दिव्यांग सेलचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, शंकर शिरगुळे, रवी तायडे, सुरेश बोर्डे, अंकुश वाघचौरे, शेख इस्माईल आदींची उपस्थिती होती.
साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुती सरकारचा विजय असो. एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अर्जुन खोतकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अर्जुन भाऊ पाचपुते तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राज्यातल्या सर्व दिव्यांग बांधवांच्या संदर्भातला अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा निर्णय सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. गेल्या अनेक दिवसाची मागणी या ठिकाणी जी होती, लाडक्या बहिणीला पंधराशे मिळतात, बाकी इतरांना श्रावणबाळ असेल, संजय दादा असेल यांना पंधराशे मिळतात. आता दिव्यांग बांधवांची मागणी होती की ही यापेक्षा जास्तीचं आम्हाला या ठिकाणी मिळालं पाहिजे, तर आता दोन हजार पाचशे म्हणजे अडीच हजार रुपये या ठिकाणी दिव्यांग बांधवाला देण्याच्या संदर्भातली घोषणा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय अजितदादा पवार आणि त्या खात्याचे मंत्री माननीय अतुलजी सावेसाहेब यांच्या माध्यमातून अतुल सावेंनी घोषणा केली सभागृहामध्ये. खरं तर आम्ही सरकारचे आभारी आहे आणि आम्ही गेल्या अनेक दिवसापासून आमचे सर्व स्थानिक बांधव, राहुल मुळेपासून तर हे सर्व बांधव, अनिल वगैरे सर्व मंडळी आमची या संदर्भातली मागणी आमच्याकडे करत होती. आज ही मागणी पूर्ण झाल्यानंतर निश्चितपणे आनंद या ठिकाणी साजरा केलेला आहे. आम्ही मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देतो.